आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. महाराष्ट्रातील शेकडो वारकरी आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी येतात आणि तुळशीमाळ आवर्जून खरेदी करतात. याच पार्श्वभूमीवर आळंदीतील श्री अंबादास महाराज यांच्याशी केलेली विशेष चर्चा.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे माळीचा व्यवसाय करत आहेत आणि त्यांच्या माळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने जात आहेत, अशा असणारे महाराज यांची आपण आज एक थोडी मुलाखत घेतोय की त्या मुलाखतीमधनं त्यांचा हा प्रवास नेमका कधीपासून सुरू झाला आणि कशा पद्धतीनं ते अख्ख्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रामाणिक एक प्रयत्न करूया. तर महाराज, मला रामकृष्ण हरी, तुमच्या या व्यवसायाबाबत सांगा आणि नेमकं तुम्ही आळंदीला आल्यानंतर.